आज महाराष्ट्राचा नेताच नाही तर एक चांगला माणूस महाराष्ट्रातून आपल्याला अखेरचा निरोप घेतला आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त होत आहे. अजित दादा पवार यांचं व्यक्तिमत्वच वेगळं होतं. चला तर मग बघूया यांची जीवन कहाणी. अजित पवार हे नाव उच्चारलं की अनेकांच्या डोळ्यासमोर एक कडक चेहरा उभा राहतो. कमी बोलणारा, थेट निर्णय घेणारा, कधीकधी रागीट वाटणारा नेता. पण खरं सांगायचं तर अजित पवार म्हणजे केवळ सत्ता, पद किंवा राजकारण नव्हे, तर अजित पवार म्हणजे आयुष्य लवकर समजलेला माणूस. लहान वयातच वडिलांचं छत्र हरपलं आणि त्या एका घटनेनं त्यांच्या आयुष्याला वेगळीच दिशा दिली. ज्या वयात मुलं खेळण्यात रमलेली असतात, त्या वयात अजित पवारांनी घराकडे, जबाबदारीकडे पाहायला सुरुवात केली. कदाचित म्हणूनच त्यांच्या चेहऱ्यावर हसू कमी आणि डोळ्यात गांभीर्य जास्त दिसत गेलं. आयुष्याने त्यांना शिकवलं होतं की भावनांवर नाही तर वास्तवावर उभं राहायचं असतं. राजकारण त्यांच्या घरात होतं, पण त्यांना माहीत होतं की फक्त नाव पुरेसं नसतं. लोक तुमचं ऐकतील तेव्हा ऐकतील जेव्हा तुम्ही त्यांची दुःख समजून घ्याल. म्हणूनच त्यांनी भाषणांच्या चमकदार दुनियेत न अडकता जमिनीवर उतरून काम करणं पसंत केलं. सहकार चळवळ, साखर कारखाने, पाणी, पाणी प्रश्न, शेती, दुष्काळग्रस्त भाग हे शब्द त्यांच्या फाईलमध्ये नव्हते, तर त्यांच्या रोजच्या आयुष्यात होते. अजित पवार गरीब माणसासाठी वेगळ्या पद्धतीने उभे राहिले. ते कधी हातात झेंडा घेऊन फोटो काढायला गेले नाहीत. पण अनेक गावांमध्ये पाणी पोहोचलं, शेतकऱ्यांना आधार मिळाला, सहकारी संस्था उभ्या राहिल्या. हे काम शांतपणे झालं. त्यांचा विश्वास एकच, गाजावाजा नको, परिणाम हवा. अनेक गरिबांना त्यांनी थेट मदत केली. कधी कुणाच्या लग्नात, कधी कुणाच्या आजारपणात, तर कधी कुणाच्या शिक्षणासाठी. पण कधी मदतीला कधीच प्रसिद्धीची गरज भासली नाही. त्यांचा कडक स्वभाव होता हे खरं आहे, पण त्या कडकपणामागे वेळेची किंमत समजलेला माणूस होता. कामात ढिलाई त्यांना आवडत नसे, कारण त्यांना माहीत होतं की एका सहीला, एका निर्णयाला लोकांचं आयुष्य जोडलेलं असतं. मात्र हा तोच माणूस होता जो कधी अचानक विनोद देखील करायचा. जवळच्या माणसांशी मोकळेपणाने हसायचा आणि वातावरण हलकं करायचा. त्यांचा हा मजेशीर, मिश्कील स्वभाव फार कमी लोकांनी अनुभवला. पण ज्यांनी अनुभवला त्यांना ते अजित पवार कायमचे लक्षात राहिले. घरात अजित पवार पूर्ण वेगळे होते. बाहेरच्या दुनियेत कठोर नेता असलेले अजित पवार घरात मात्र जबाबदारी जाणणारे पती, वडील आणि मुलगा हे होते. पत्नी सुनेत्रा पवार शांत, संयमी आणि आधार देणारी व्यक्ती. त्यांच्या आयुष्यातील न बोललेला कणा होती. राजकीय वादळ बाहेर घोंघावत असताना घरात स्थैर्य टिकवणं ही फार मोठी गोष्ट असते आणि ते स्थैर्य त्यांच्या घरात होतं. राजकारणात अजित पवारांचं स्थान वेगळं होतं. ते लोकांना खुश करण्यासाठी राजकारण करत नव्हते, तर राज्य चालवण्यासाठी करत होते. म्हणूनच कधी लोक नाराज झाले, कधी टीका झाली, कधी वाद झाले, पण तरीही ते ठाम उभे राहिले. कारण त्यांना माहीत होतं, सत्ता तात्पुरती असते, पण निर्णयाचा परिणाम दीर्घकाळ टिकतो. अजित पवार परिपूर्ण नव्हते. चुका त्यांच्या आयुष्यातही होत्या, वाद त्यांच्या वाट्यालाही आले. पण त्यांनी कधीही स्वतःला देव बनवण्याचा प्रयत्न केला नाही. ते माणूस राहिले. कडक, स्पष्ट, कधी कठोर, कधी मिश्कील, पण आतून जबाबदारीने भरलेला माणूस. म्हणूनच अजित पवार म्हणजे फक्त एक राजकारणी नाहीत, ते म्हणजे संघर्षातून घडलेला माणूस. गरिबांची वेदना न बोलता समजून घेणारा नेता आणि चेहऱ्यावर कमी भावना दाखवणारा, पण मनात भार घेऊन चालणारा दादा. आज दादांबद्दल बोलताना शब्द थांबतील, पण आठवणी थांबणार नाहीत. कारण गेलेला माणूस फक्त नेताच नव्हता, तर एक चांगला माणूस होता.